शंकरराव जगताप.
महोदय, 2024-25च्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर मी बोलत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग पूरक मागणी क्रमांक H3, बाब क्रमांक 46, पान क्रमांक 39, 2216 गृहनिर्माण. पुणे जिल्ह्यातील सांगवीमधील उर रुग्णालय हा जो परिसर आहे हा गेली अनेक वर्षापासून तिथल्या ज्या इमारती आहेत, निवासी इमारती आहेत, त्या मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्या जिल्हा उर रुग्णालयाच्या जुन्या सांगवी परिसरातील कर्मचाऱ्यांच्या व परिचारिकांच्या शासकीय निवासी इमारती अतिशय जीर्ण अवस्थेत असल्यामुळे सदर निवासी इमारती कर्मचाऱ्यांना दुरावस्थेमुळे रिकाम्या आणि खंडीर झालेल्या अवस्थेत आहेत. तिथे असामाजिक वावर वाढल्यामुळे त्या सगळ्या पाडून तिथे भविष्यात चांगल्या नवीन कर्मचाऱ्यांसाठी निवासी इमारती बांधाव्यात यासाठी इमारतीचं परीक्षण करून इमारत बांधण्यासाठी निधीची तरतूद करावी अशी कारवाई करण्यात यावी. तसेच सांगवीमधील PWD क्वार्टरसुद्धा मोडकळीस आलेले आहेत, त्यासुद्धा पाडून तिथे नवीन इमारती निवासी बांधण्यासाठी परीक्षण करून कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभाग पुरवणी मागणी क्रमांक H8, बाब क्रमांक 55, पान क्रमांक 45. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील वाढते नागरीकरण, वाहनाची संख्येत झालेली वाढ, वाहन नोंदणी, नवीन वाहन परवाना, वाहन कर, परवानगी नूतनीकरण इत्यादी करता नागरिकांना वारंवार मोशी येथील सेक्टर नंबर 6 गट क्रमांक 539 मधील प्रादेशिक परिवहन कार्यालयास वारंवार जावे लागते. मोशी येथील कार्यालयात G+3 इमारतीच्या अंतर्गत दुरुस्ती, फर्निचर, विद्युतीकरण कर्मचारी व नागरिकांच्या सोयी सुविधासाठी उपलब्ध करण्यासाठी अध्यक्ष महोदय 2.5 कोटी रुपयाच्या निधीचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरी अभावी प्रलंबित आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय मोशी इमारतीच्या दुरुस्ती व फर्निचर विद्युतीकरणासाठी तात्काळ निधी मंजूर करण्याबाबत कारवाई करण्यात यावी.